नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे R J digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्ही तुमचा जे आधार कार्ड जे आहे ते अपडेट करायला टाकलेलं असेल किंवा जे तुम्ही आधार कार्ड जे आहे ते तुमचं नवीन बनवलेलं असेल, तर या ठिकाणी तुमचं जे आधारचं जे स्टेटस आहे किंवा जे आधारची जी आपली स्थिती आहे सध्या ते अंडर व्हेरिफिकेशन आहे की झालेलं आहे, या ठिकाणी आपल्याला कसं चेक करायचं आहे एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओबद्दल सर्व या ठिकाणी डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देत आहे मित्रांनो. तर या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि ज्या माझे येणारे जे व्हिडिओ आहे आणि जे माझे मागचे जे व्हिडिओ आहे ते आपल्या जवळच्या लोकांना लवकरात लवकर शेअर करावे, जेणेकरून अशाच प्रकारची विविध माहिती ही मी तुमच्यापर्यंत आणि आपल्या या व्हिडिओला.
बाकी सर्वांपर्यंत पोहोच.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जे आहे आपले जे आधारची जी अपडेट जी आहे जे या ठिकाणी असं चेक करायचं आहे, तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे सिम्पल टाईप करायचं आहे U I D A I U I D A I हे सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे फर्स्ट ऑप्शन जे आहे या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर काही आधारची एक वेबसाईट ओपन होणार आहे, त्या त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करून त्याला ओपन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी जी माय आधार आपल्याला जे दिसत आहे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आधारची जी एक वेबसाईट आहे ती साईट आहे या ठिकाणी आपल्यासमोर जी काही अशा प्रकारे ओपन झालेली आहे.
ही या ठिकाणी ओपन होणार आहे.
अशा प्रकारे जे साईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला जे फर्स्ट ऑप्शन दिसतं अपडेट आधार, तर या ठिकाणी तुम्हाला या या ठिकाणच्या ऑप्शनमध्ये खाली एक ऑप्शन दिसत आहे चेक आधार अपडेट स्टेटस, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आहे यानंतर तुम्हाला इथे आपला जो एनरोलमेंट नंबर आहे, जो तुम्ही आधारच्या पावतीवरती जो एक नंबर असतो चौदा डि डिजिटचा, तो नंबर या ठिकाणी तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे. नंबर टाईप केल्यानंतर तुम्ही कोणत्या डेटला जे आहे ते आपलं आधार कार्ड नवीन बनवलेलं आहे किंवा या ठिकाणी जे अपडेट केलेलं आहे त्या ठिकाणची डेट इथे टाकायची आहे. डेट टाकल्यानंतर तुम्हाला खाली टाईमचा ऑप्शन येतो आहे. या टाईमच्या ऑप्शनवरती क्लिक केला, डेट टाईमच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही असे आवर्स, मिनिट्स अँड सेकंड या ठिकाणी ते आपल्या पावतीवरती जे मेन्शन असतं ते या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित भरायचं आहे. या ठिकाणी ही माहिती भरल्यानंतर खाली जो हा कॅप्चर कोड जो दिसत आहे तो कॅप्चर कोड तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि हे टाकल्यानंतर तुम्हाला खाली जे एक सबमिट नावाचं ऑप्शन आहे ते या ठिकाणी ओपन होणार आहे.
तर या ठिकाणी सबमिट नावाच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली जे आहे त्या या ठिकाणी तुम्हाला जे तुमचं आधारचं जे स्टेटस आहे जे स्टेटस आहे त्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी दाखवत आहे रिक्वेस्ट ॲक्सेप्टेड स्टेज, म्हणजे जी तुमची रिक्वेस्ट जी आहे टाकलेली, जी अपडेट करायसाठी म्हणा किंवा आधार कार्ड नवीन करायसाठी, तर हे आता सध्या ॲक्सेप्टेड स्टेजवरती आहे मित्रांनो. तर म्हणजे ॲक्सेप्टेड स्टेज म्हणजे ही मंजूर होण्याच्या स्थितीत सध्या आहे. त्यानंतर जी दुसरी स्टेज इथं दाखवत आहे व्हॅलिडेशन स्टेज, म्हणजे जे एक व्हॅलिडेशन म्हणजे एक व्हॅलिड डॉक्युमेंट म्हणून या याला या ठिकाणी अप्रूव्ह केलं जातं. आणि त्यानंतर जे समोर आहे ते कंप्लीट, आपलं सर्व अपडेट झाल्यानंतर कंप्लीट नावाचं जे ऑप्शन विंडो आपल्याला ओपन होतं. आणि ते हे जर अपडेट झालं झाल्यानंतर तुम्हाला खाली आधार डाउनलोड करायचा एक ऑप्शन येतं, त्या ठिकाणी तुम्ही आपलं आधार कार्ड डाउनलोड करू शकता मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, जेणेकरून अशा नवनवीन प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.